नमस्कार महाराष्ट्राच्या बातमीपत्रात आपले स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नांदेड_शहरामध्ये मोकाट जनावरांचा धुमाकूळ, मोठ्या प्रमाणात अपघाताचे प्रमाण वाढले, तर मनपा प्रशासनाचे मात्र दुर्लक्ष. गेल्या अनेक दिवसापासून नांदेड_शहरामध्ये मोकाट फिरणाऱ्या जनावरांनी भर रस्त्यात धुमाकूळ माजवला आहे. यामुळे दिवसेंदिवस शहरात अपघाताचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढताना दिसून येत आहे. तर शहरातील नागरिकांना या समस्येचा मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. जनावरांचा धुमाकूळ प्रामुख्याने श्रीनगर पोलीस वसाहत ते I T I road, मुख्य रस्ता तथा वर्कशॉप कॉर्नर ते भाग्यनगर व तसेच चैतन्यनगर विमानतळ रोड, राज कॉर्नर, तरोडा नाका ते वामननगर, छत्रपती चौक येथे पाहावयास मिळत आहे. शहरातील सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत शाळा, कॉलेज, ऑफिस व इतर कामावरून घरी जाणाऱ्या वाहनधारकांना या वाढत्या असंख्य मोकाट जनावरांचा त्रास सहन करावा लागत आहे. त्रास सहन करावा लागत असून शहरातील सामान्य नागरिकांना देखील या समस्येला तोंड द्यावे लागत आहे. त्यामुळे शहरातील मुख्य रस्त्यावर व गर्दीच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघाताचे प्रमाण वाढताना दिसून येत आहे. त्यामुळे शहरातील मुख्य रस्त्यावर व गर्दीच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघाताचे प्रमाण वाढताना दिसून येत आहे.
मी राजेश सरपाते बोलतो, युनियन बँकेमध्ये सेक्युरिटी आहे. हे रोडवरच्या जनावराला मी दररोज बघतो, रोडवर बसलेले राहतात. वाहनं येणाऱ्या जाणाऱ्या वाहनाची अडथळा होते. ते मोकाट जनावरं को उठत नाहीत, काही नाही, लवकर जात नाहीत. त्याच्यामुळं ट्रॉफिक जाम होते जागोजाग. दररोज या रोडनं बसलेले असतात जनावरं.
बरं, दुर्घटना वगैरे होतात का या रोडला?
हो, होतात ना. कोणतं मोटरसायकल लागते जनावराला, जनावराला जखम होते, मोटरसायकल पडते असं. दर.
आज असाच एक अपघात तरोडा नाका परिसरात पाहावयास मिळाला. या अपघातात एका ऑटो चालकाने रस्त्यावर मोकाट फिरत असलेल्या गायीला जोराची धडक देऊन पसार झाला. तर चौकात जमलेल्या काही प्रथमदर्शी नागरिकांनी बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या गायीला काही प्राथमिक उपचार करून वाचवत असेच अपघात शहरात दररोज कुठे ना कुठे होत असल्याचे सांगितले.
अचानक एकाने धडकून असं निघून गेला. मी आलो आणि लगेच गाडी बाजूला लावून इथं आलो. इथं गाडीचं.
धडक लागल्यामुळं त्याला जीव आलतं. जीव आल्यामुळं त्याचा श्वास जरा दाबून धरल्यामुळं मोकळं झालं.
आता ओके आहे ना? पण या गोष्टीकडे महानगरपालिका प्रशासनाचे मात्र दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे.
वामननगर परिसरात मोकाट जनावरांचा त्रास भरपूर वाढलेला आहे. वाहतुकीला, रहदारीला भरपूर त्रास होतोय. प्रशासनाचा किंवा महानगरपालिकेचा याच्याकडे काहीही लक्ष नाही. संपूर्णतः दुर्लक्ष म्हटलं तरी चालते. थोड्या वेळाखाली झालेला ॲक्सिडेंट आपण पाहिलाच असेल. अशा प्रकारे दिवसातून खूप ॲक्सिडेंट होतात.
मनपा प्रशासनाने वेळीच्या बाबीकडे गांभीर्याने लक्ष घालून काहीतरी उपाययोजना केली नाही तर येणाऱ्या काही दिवसात काही ना काही अनिश्चित दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. नांदेडहून Uday Narwade व सचिन पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, नमस्कार महाराष्ट्र.